हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा आता 6 वाजले बघा आणि मी सकाळी 6 वाजता उठलो बघा, मोबाईल घेतला तर मोबाईलचं मी पहिला आधी रात्रीचे फोन मेसेज वगैरे पाहतो. तर मग मला एक रात्री 11:30 वाजता मेसेज आला होता, पण मी तो सकाळी आता 6 वाजता बघितला बघा. आमचे तराठी भाऊसाहेब चौधरी यांनी तो मेसेज पाठवला होता आणि सकाळी मी तो मेसेज पाहिला तर त्या मेसेजमध्ये नारायण महाराज नारायणपूरचे यांचं देहावसान झालेला असा मेसेज होता बघा. हा मेसेज ऐकून तर मी तर गडबडलोच बघा, म्हणलं काय असं झालं आहे, काय करणार आहे. कारण आम्ही गेले 25 वर्ष चौधरींना आम्ही नारायणपूरची वारी केली बघा आणि ते सुद्धा शिष्यच होते नारायणपूरचे आणि मी पण त्यांच्याबरोबर जायचो बघा, पण त्याची वारी म्हणजे आम्ही कधी सोडली नाही बघा. आणि त्यांचं आज असं नारायण महाराज झालं तर मी लगेच आंघोळ करून आता मी चौधरी साहेबांकडे जाणार आहे आणि काय ठरतं आहे तर बहु शक्यतो जाण्याचं नियोजन तर ते करणारच, पण टायमिंग आता त्यांनी दिले 4 वाजेपर्यंत, पण आता ते लवकर जायला पाहिजे. तर आता मी त्या आता गडबडीत आता मी त्यांच्या चौधरी साहेबांकडे जातो बघा, म्हणजे काय ठरतं आहे ते नेमकं आता कळेल बघा. तर धन्यवाद. अशी दुःख वार्ता आज सकाळी सकाळी ऐकायला मिळाली बघा, पण ते आता मला तर एक विश्वासच बसेना, पण चला आता ठीक आहे. मग आता मेसेज तर खोटं सांगू शकत नाही, पण आता त्याकरता निघाले बघा मी आता. हे बघा आता मी पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकण्यासाठी आलो बघा आता. आणि <clears throat> आज जरा दुःखद घटना म्हणजे नाही तसं चांगले झाले. नारायणपूरचे नारायण महाराज आज त्यांचं <clears throat> वृद्धापकाळाने त्यांचं निधन झालं. तर आम्ही आत्ता बघा चौधरी साहेब आम्ही आता नारायणपूरला निघालो आहे बघा आता. हे पहा, हे क्षेत्र भुलेश्वर देवस्थान माळशिरस. तर इथं वरती आहे बघा इथं भुलेश्वर देवस्थान. तर आम्ही आता इथं आलो आहे बघा आता आणि नारायणपूरला चाललो आहे. तर आता इथं चहा जरा घ्यावा म्हणलं, इथं जरा कायम इथं चहा थांबतात तात्या, तर चहा घेण्यासाठी थांबलो आहे बघा इथं आता. आता तात्यानं आम्ही बघा आता चाललो आहे नारायणपूरला. तर आता चहा घेऊन आता मग डायरेक्ट जाणार आहे. सकाळी किती 8 वाजता झालं का दर्शन चालू? बाजार आता नाश्ता इथं ते गरम व्हायला परत टाइम लागतो हे हा
आपलं पोटात आपलं पाणी प्यायला. पाणी प्यायला तर झालं ना पोटात.
हा पाणी पेलं तेच तेच ना, मी पाणी पेलो अर्धी बाटली.
नाही नाही, पण काही खाल्लं म्हणजे आपल्याला पाणी प्यायला बरं वाटतं.
हा जर बरं वाटतं. हां जरा थोडं सकाळी बाहेर आता नाही, आता काही जरी काही नाही मिळालं तर दिवस होते, काय अडचण नाही, पण नुसतं पाणी पिवत नाही मग.
हा.
तर आता जाऊ तरी आपल्याला अजून 1 तास लागेल जायला नाही का?
मोनिटाईज झाला काय तुमचा?
हां हां झालं ना, अजून आपल्याला 1 तास लागेल जायला नाही का?
हे बघा गरम गरम वडा ते मस्त नाश्ता मिळाला बघा. आता इथं नाश्ता केला, आता काय दिवसभर तिथं काय नाही मिळालं तरी चालेल. हे बघा आम्ही आता नारायणपूरमध्ये आलो आहे बघा आता. आणि समोर दिसतंय ते बघा तो पुरंदर किल्ला दिसतोय बघा तो. आणि आता इथून आता मंदिर जवळच आहे. आता गाड्यांचं पार्किंग जरा त्यांनी लांब केले, त्यामुळं गाडी आम्ही आज आता बरा या अर्धा किलोमीटर जरा दूर लावली. तर आता हे बघा इथं गाडी लावली बघा. आणि आता आम्ही मंदिरात दर्शनासाठी जाणार आहे. हे बघा आमची इथं गाडी लावली बघा. हे आमचे नारायणपूरचे जोडीदार चौधरी. तर हे आम्ही बरोबर नारायणपूरला येत होतो आणि हे शिष्य झालेत बघा नारायणपूरचे. ते आता रिटायर आहेत, तसे तलाठी म्हणून बारामतीला त्यांनी पूर्ण सर्व्हिस केली बघा. आणि ते दर पौर्णिमा गुरुवारी नारायणपूरला येत होते. आणि मी पण 21 गुरुवार पूर्ण केले, पण आता आज सकाळनंतर आम्ही आता बरोबर आलो आहे पहा. आता जे तलाठी भाऊसाहेबचे चिरंजीव आहेत बघा, यांनी पण दीक्षा घेतलेली नारायण महाराजाची. नाव काय म्हणले आपलं?
अनिरुद्ध.
हे अनिरुद्ध चौधरी बघा. तर यांनी पण दीक्षा घेतलेली, ते पण आज इथं आलेत बघा. श्री गुरुदेव दत्त. हे बघा हे आमचे जोडीदार तलाठी भाऊसाहेब चौधरी. तर यांच्याबरोबर बघा आज आम्ही इथं आलो बघा. तर आता आम्ही आता मंदिराकडं निघालो बघा. आता तिथं आता दर्शनाला लाईन असेल तर दर्शन बारीला लागून दर्शन घेणार आहे बघा. आता संपूर्ण आता हे शिष्यमंडळीत बघा हे दर्शन आलेत बघा. आणि इथून जवळ आहे, पार्किंग जरा थोडं लांब केलं आहे कारण गर्दी भरपूर आहे. हे बघा हे नारायणपूर दत्त मंदिर, इथं आता आम्ही चाललो बघा. हे ना आमचे नारायणपूरचे जोडीदार. हे बघा हे सर्व इथं लाईन चालू आहे बघा हे संपूर्ण. हे बघा नारळमध्ये आधी शिष्यमंडळीचे दर्शन चालू आहे बघा. इथं ही लाईन चालू आहे बघा इथं.
पुढे आपण मध्ये आमच्या दोघांच्या मध्ये.
चला चला चला, हा चला चला.
हे बघा इथं दर्शनासाठी ठेवलेलं आहे बघा महाराज अण्णांना. हे बघा इथं दर्शनासाठी ठेवले बघा इथं अण्णांना.
अजून 12:30 एक झाला. फोटो नका काढू दादा.
हे बघा आता इथं अण्णांचं दर्शन झालं बघा. इथं दर्शन ठेवलेलं आहे बघा. इथं लाईन मध्ये असे दर्शन झालं. आता आमचं म्हणजे हे महाराज असल्यामुळे आमचं लगेच दर्शन झालं बघा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
हे बघा इथून दर्शन बघा, इथून हे लाईन आहे बघा, ते इथून दर्शन घेतल्यानंतर इथून बाहेर येतात बघा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 दिगंबरा दिगंबरा.
बघा नारायण महाराजांचं लाईव्ह प्रेक्षेपण चालू आहे पहा, अंतदर्शन. पहा नारायण महाराज.
अनारीसे उतरिलो विश्रांती पावलो सांभाळा उतरी विश्रांती पावलो सांभाळा उतरी विश्रांती पावलो सांभाळा उतरी.
हे बघा
विश्रांती पावलो सांभाळा उतरी विश्रांती पावलो सांभाळा उतरी. वाढले अंतरी प्रेम सुख वाढले अंतरी.
हे पहा, भजन चालू आहे. हे पहा, आता महाराजांना आंघोळीसाठी घेतलं आहे पहा आणि त्यांचं आता इथं पूजन चाललं आहे बघा. आणि ह्या समोरच्या रथातून बघा त्यांचं निघणार आहे बघा. आणि आता इथं त्यांचं शास्त्रोक्त पद्धतीने स्नान चालू आहे.
इंद्राय मातवे सुतः रक्षोः विश्वचर्मितरवयोनमोत दृणासदस्तमासदत वरिवो धातमो भवन्नमः परशुराधो भगवान अभ्यर्थ महाराज.
जय हरी, जय हरी. काय चाललंय माऊली?
काय बघा आता काय.
बरं झालं योगाने गाठ पडली.
हा, योगाने गाठ पडली.
अरे वा वा वा. हे बघा, ह्या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली हा बोर्ड लावलाय बघा. आणि इथंच आतमध्ये नारायण महाराजांचं समाधीचं ठिकाण आहे बघा. इथं शेवटचं अंत्यविधीचा कार्यक्रम इथं होणार आहे बघा. तर इथं सगळं आता नियोजन चालू आहे बघा आता. तर एक तासाभरात हे काम पूर्ण होईल बघा. हे अगदी उत्कृष्ट असं म्हणजे संपूर्ण शिष्य मंडळी नियोजन करतात बघा. आणि ते समाधीसाठी जागा तयार करायचं काम चालू आहे बघा. हे इथं पहिला 200 कोटींचा विश्व महायज्ञ झाला होता बघा ह्या जागेवर. आणि ह्या जागेच्या समोरच बघा त्यांचं अंत्यविधी म्हणजे समाधीस्थान करण्यात आलं आहे बघा. हे इथं बघा, इथं समाधीचं ठिकाण आहे बघा. इथं यज्ञकुंडाच्या समोर इथं समाधीचं काम चालू आहे बघा इथं.
हे बघा, हे संपूर्ण साफसफाई वगैरे काम चालू आहे. तर 2 तासात बघा इथे संपूर्ण काम पूर्ण होईल आणि इथं अंत्यविधी होणार आहे बघा महाराजांचा. आणि अशी पवित्र अशी भूमी आहे बघा ही. तर इथं बघा, इथं कुंड निर्माण झालं होतं, इथं महायज्ञ झाला होता बघा, विश्वशांती महायज्ञ. ही जागा आहे बघा. आणि ह्या जागेच्या समोरच बघा इथं महाराजांची समाधीचं चालू आहे बघा. तयारी काम जोरदार चालू आहे बघा इथं. साधारण 4 वाजल्याच्या नंतर बघा इथं समाधीच्या कार्यक्रमाला सुरुवात होईल. हे मी आपणाला दाखवायचं कारण काय, एक तासाभराने इथं इतकी गर्दी होणार आहे तर हे पाहताच येणार नाही, म्हणून तुम्हाला ही बघा या महायज्ञ विश्व महायज्ञाच्या पुढं बघा यांचं समाधीचं स्थान तयार केले बघा महाराजांसाठी. तर हे असं नियोजन आहे बघा इथलं. इथं नंतर एक तासाभरानंतर इथं जागा आत यायला सुद्धा जागा मिळणार नाही, इतकी गर्दी, अफाट जनलोट जनसमुदाय लोटलेला आहे बघा. हे बघा, हे चारही बाजूने असं चालू आहे बघा. हे बघा नारायण महाराजांचं समाधी स्थान इथं तयार होते बघा. आणि इथं संपूर्ण इथं नियोजन चालू आहे बघा. एक तासाभरात इथं संपूर्ण कार्यक्रम 4च्या नंतर बघा चालू होईल. तोपर्यंत मी आपणाला सुरुवातीलाच दाखवतो, कारण इथं गर्दी होईल, परत आतमध्ये यायला जागा नाही आहे. तर मी आता आपल्याला हे समाधीची जागा दाखवतो बघा. त्या समाधीच्या पाठीमागं तर ते विश्व यज्ञ झाला होता बघा, तर त्या यज्ञाच्या समोरच अगदी त्यांचं समाधीचं स्थान निवडलेलं आहे बघा. आणि समाधीसाठी वाटा बघा, या वाट्याचं काम, डबल वाट्याचं काम बघा पूर्ण झालं आहे. आणि साईडने आता JCBचं काम सफाई लेवल करायचं काम चालू आहे बघा. उत्कृष्ट असं नियोजन आहे. आणि एक तास 2 तासात बघा इथं समाधी स्थापनाचा कार्यक्रम, म्हणजे अंत्यविधीचा कार्यक्रम इथं होणार आहे बघा. तर असं इथं नियोजन आहे. विश्व चैतन्य श्री सद्गुरू नारायण महाराज अण्णा यांचं बघा आज अनंतात विलीन झालेत बघा. आणि आज त्यांचं बघा जे समाधी या ठिकाणी बघा ही जागा निवडली तरी बघा मंदिरापासून 500 मीटरवर. आणि हा यज्ञ आहे बघा, महायज्ञ झालेला, त्या यज्ञाच्या समोर अगदी ही जागा निवडलेली आहे बघा. पवित्र अशी जागा आहे बघा इथं. आणि इथं आता शेवटच्या कार्य अंतिम टप्प्यात आता हे काम आलेलं आहे. आणि आता 4च्या पुढं म्हणजे एक तासाभरात इथं अंत्यविधीला सुरुवात होईल, असं नियोजन आहे बघा इथं.
हे पहा, इथून बॅरिकेड लावलेले आहे, रस्ता संपूर्ण गाड्यांसाठी बंद केलाय बघा यांनी.
हे बघा आज आम्ही श्री नारायण महाराजांचं बघा आज इथं हे झालं बघा, आज देहावसान झालं, तर त्याकरता आज आम्ही नारायणपूरला आलो बघा. आणि आज इथं तुडुंब असं जनसमुदाय इथं आलेला आहे बघा.
हे बघा, मंत्री आले होते कोणतरी आणि ते चाललेत बघा पोलीस गाडीमध्ये.
आणि आज त्यात पवार साहेब हे पण इथं आज नारायण महाराजांच्या अंत्यदानासाठी आलेले आहेत पहा. आणि आज त्यांनी दर्शन घेऊन आता ते चाललेत बघा. संपूर्ण हे बॅरिकेडेड लावून हे रोड बंद केला होता बघा, इतकी व्यवस्था आहे. आणि नंतर बघा आता आम्ही दर्शन घेऊन आता बघा हे साहेब चालले बघा आता. आणि आमचे बघा आता इथे एक जगताप साहेब आहेत, तर ते बघा इथं आता आलेत बघा.
दर्शनासाठी मंत्री आले बघा आणि ते गेले बघा.
हो का, हे जगताप साहेब आहेत बघा हे, आणि त्यांची मंडळी जोडीदार.
हे बघा, हे दत्त भक्त आहेत बघा, आज महाराजांना भेटण्यासाठी आलेत बघा. आणि ते आज नुसतं बघा भेट झाली तर त्यांनी मला हे दक्षिणा दिली बघा, धन्यवाद. आणि सकाळी आज खरोखर परमेश्वर माझ्याकडे सकाळी यायला पैसे नव्हते, एक जणांनी मला 200 रुपये दिले बा, आणि ह्या महाराजांनी मला 500 रुपये दिले बघा. म्हणजे बघा साक्षात दत्त महाराज इथं भेटले बघा मला. शिरूर आंबल्यावर आलो बा, हे शिरूर शिरूर. हे बघा, हे जगदाळे साहेब आहेत बघा, ह्या साहेबांचं बघा. हे बघा आता इथं अंत्ययात्रा बघा आता इथं जागेवर आलेली आहे पहा. गेटमध्ये आलंय बघा. पहा पहा इथं आता समाधी.
चला रस्त्यात थांबू नका. चला रस्त्यामध्ये शिक्षकांना विनंती, पुढे जा, पुढे जागा आहे भरपूर. आणि या बाजूचे डाव्या हाताने खाली बसून घ्या. वारंवार विनंती करण्यात येत आहे. रस्त्यामध्ये थांबू नका. चला पुढे, झेंडे पुढे, झेंडेवाले, झेंडेवाले पुढे चला.
हे बघा आता अंत्यविधीचा कार्यक्रम चालू आहे बघा, पण आता पाऊस मोठ्या प्रमाणात चालू आहे, त्यामुळं जरा थोडा व्यत्यय येतोय. तर कार्यक्रमाला आता सुरुवात झाली.
श्री नारायण जय नारायण.
श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण श्री नारायण जय नारायण।
श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण श्री नारायण जय नारायण जय जय नारायण नारायण श्री नारायण जय नारायण।
मोठे मोठे लाकूड द्या पहिल्यांदा, मोठे लाकूड द्या, मोठे लाकूड द्या पहिल्यांदा, छोटे छोटे नंतर द्या, मोठी मोठी पहिले द्या, लांब आणि मोठे लाकूड द्या पहिले, मोठी लाकडं द्या, जाड लाकडं द्या पाठवून.
विश्व चैतन्य सद्गुरु अण्णा महाराज की विश्व चैतन्य.
हे बघा आता अंत्यविधीला सुरुवात झाली.
खाली वा, खाली वा. कृपया खाली वा ना.
हे बघा इथं अंत्यविधीचा कार्यक्रम चालू झाला आहे बघा.
अरे बाजूला वा, मोकळा ठेवा.
त्यांचे निरोप देण्यासाठी या ठिकाणी सर्व शांतता बाळगा. आता या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत, परंतु वेळेअभावी काही मान्यवर त्या ठिकाणी
हे बघा आता अण्णा महाराजचं आता विधी पूर्ण झालेला आहे बघा.
माझ्या शिवतारे कुटुंबीय हवेलीच्या जनतेच्या वतीने
तर आता.
संपूर्ण.